एक तर भाजप आणि प्रशासन सरकार चालवण्याचा सुत्राम संबंध नाही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाहीये तीन वर्ष मणिपूर जळते आता काल परवाकडे मोरी मणिपूरमध्ये गेले तीन वर्ष जळते मणिपूर तिथल्या महिलांची धिं धिंड निघते धिंडवडे निघते अब्रूचे ना मोरी जायला तयार ना दुसरे व्यापारी जायला तयार पण एवढं करून मोदी गेले आम्हाला असं वाटलं की मोदी काहीतरी तोडगा काढतील ज्यांच्यावरती अत्याचार झाले त्यांना काहीतरी सांत्वन करतील पण गेल्यानंतर त्यांचं भाषण आलं होतं हसायचं की रडायचं मणिपूरमध्ये गेल्यानंतर मणि मोदीजीने भाषण केलं मणिपूर के नाम में ही मणी है ते तिकडे जाऊन कशाला बघायला पाहिजे आम्हाला इथेही कळतं म्हणून मराठी सक्तीची पाहिजे मणिपूर मध्ये जाऊन तुम्हाला मणिपूर मधला मणी दिसला पण मणिपूरच्या जनतेच्या डोळ्यातलं पाणी नाही दिसलं तिथली जनता रडते तिथली जनता आक्रोश करते पण आमचे पंतप्रधान तिकडे जाऊन मणिपूर के नाम मे ही मणी आहे कशाला मग तिकडे ही जी यांची सगळी जी वृत्ती आहे मला असं वाटतं काही वेळेला विचार केल्यानंतर की भाजप म्हणजे आता अमिबा झालेला अमिबा म्हणजे तो एक पेशी प्राणी असतो ना जीव असतो तो, तो सगळ्यांना शाळेमध्ये होता अमिबा वाटेल तसा वेडा वागडा कसाही पसरतो जिकडे लागेल तिकडे युती करतो झालं काम की इकडचा हात काढला तिकडे हात करतो तिकडचं पण एक पेशी मीच शरीरात गेलं तर पोट बिघडतं तसेच समाजात घुसले तर शांती नाहीशी होते म्हणून मी त्यांना अमिबा म्हणतोय म्हणून अभिबा म्हणतोय आणि आमचे जे मुख्यमंत्री आहेत हे मुख्यमंत्री आम्हाला शिकवत आहेत म्हणून मी बातमी घेऊन आलोय इंडिया टुडेचं इंडिया टुडेने सर्वे केलाय तुमच्यापर्यंत आलाय इंडिया टुडेने एक सर्वे केला की मोस्ट पॉप्युलर सीएम अक्रॉस इंडिया आता गेल्या दोन तीन महिन्यातला सर्वे आहे म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे आपल्या वेळेला पहिल्या पाचामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत होता माझं कर्तृत्व नव्हतं हे तुमचं सहाय्य होतं महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक होतं ते माझं नव्हतं पण आज जो हा सर्वे झालेला आहे आलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक दोन ममता तीन चंद्राबाबू चार नितीश कुमार त्याच्यानंतर स्टॅलिन नंतर काय ते पिनारवी विजयन व रेवंता रेड्डी मोहन यादव हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि दहाव्या ह्याच्यावरती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नशीब दावेल नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते अ येणार कसे सगळी बजवतपुरी करून ठेवलेली आहे काय केलं काय तुम्ही आजपर्यंत आज, आज सुद्धा बातमी आली की कुठल्या एका अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये धाड टाकली अधिकाऱ्याला पकडला रंगे हात वसई विरारच्या महापालिकेच्या आयुक्तांना पकडलं होतं अधिकारी पकडले जात आहेत पण मंत्री राज बॅगा उघड्या टाकून खोलीमध्ये बिनधास्त बसलेले आहेत त्यांना यांना हात लावायची हिंमत होत नाहीये मंत्र्यांच्या नावाने दारूचे परवाने दिले जात आहेत आईच्या नावाने पत्नीच्या नावाने डान्सबार काढले जात आहेत पुरावे सादर केले विधिमंडळात सादर केले तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्या मंत्र्यांना समज देऊन सोडून देत हे बरं नाही या पुढच्या वेळेला पुरावा दिसता का माने हे तुमचं राज्य हा तुमचा कारभार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या